तुम्ही काल म्हणाला होता की निवडून आणू शकलो नाही तरी एकोणीस जागेवरती परफेक्ट कार्यक्रम करू. त्यावर प्रवीण दरेकर असं म्हणतायत की मनोज जरांगे जे आहेत ते फक्त आरक्षणाचे जे ते सगळं आंदोलन त्यांचं सुरू आहे त्या आंदोलनावर फक्त ते स्वार होऊन आता मजा लुटतायत.
त्याला नाही कळायचं. फुकट मागच्या दारातून आमदार होणाऱ्याला समाजाच्या आक्रोश नाही कळायचं आणि त्याला मी काय करतोय कळणार बी नाही, त्याची पुरी हयात जाईल. कारण फडणवीसचे नाही हात टेकले तर हे कोणी, हे हे कोणी, हे लोकांच्या मतावर, मराठ्यांच्या मतावर निवडून येणारं हे आमदार होणारं, मराठ्यांच्याच आमदारांचे मतं घ्यायचे आणि व्हायचे, याला नाही कळणार. ते पागल झालेले आहे, त्याला काहीच कळणार नाही आहे. आमचा म्हणणं काय आहे, आमचं आंदोलन कशासाठी आहे. बारा महिने बस बरं म्हणा तू आंदोलन करीत, मग तुला कळत समाजाचे काय भावना आहेत. बारा महिने फक्त बस, बारा जाऊ दे तू दोन महिने फक्त माझ्यासारखं बस, मग तुला कळत काय समाजाच्या वेदना असतात, समाज काय बोलतोय. जरा खेड्यात ये बरं, थोडं खेड्यात ये फक्त आणि भावना जाणून घे मराठ्यांच्या काय म्हणणं आहे, आरक्षण पाहिजे का नाही. उगा बोलवतो म्हणून बोलवतो, त्याचे देवेंद्र फडणवीसच्या भाकरी खातो म्हणजे काय इकडं मराठ्यांची गद्दारी करायला लागला काय? काय बोलावं त्याला थोडंसुद्धा अक्कल नाही आहे.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती सरकार आणि विरोधक हे मराठ्यांना, मनोज जरांगे पाटलांना झुलवत ठेवताय असं वाटतंय तुम्हाला का?
म्हणूनच आम्ही एकोणतीसला निर्णय घेणार आहे. आज बारा महिने झाले आंदोलन सुरू आहे. जातीकडून बोलायचं सोडून किंवा प्रश्न मांडायचं सोडून हे दरेकर फरेकर सारखे हे भंगार क्वालिटीचे आमदार हे हे मराठ्यांच्या जातीच्या विरोधात बोलायला लागले. काय भावना आहे समाजाची सांग ना तो या देवेंद्र फडणवीसला, लय तुला एवढा पुळका आहे ना त्याचा, आम्ही बोलतो त्याला सांग जाऊन. बारा महिने झालेत म्हणा माझ्या जातीचे मराठी लोक बसलेत, त्यांच्या जरा भावना समजून घे म्हणा, सांग त्याला, सांग ना. तो एवढीच चल तो आणि त्याचं एक ताट आहे ना दोघाचं, एका ताटात जेवतात मराठीचे लोक बोलल्यावर तुला लई वाईट वाटतं. म्हणजे आईबापाला बोलल्यावर जसं माणसाला वाईट वाटतं तसं त्याला बोलल्यावर वाईट वाटतं. याचे आईबापा खरा समाज असला पाहिजे, याला हे वाईट नाही वाटत. मग सांग ना तिथं जाऊन बारा महिने झाले त्यावर लोक बसलेत, त्यांचे काय हाल आहेत, आपल्या सरकारने त्यांना हाणलंय परत, केसेस केल्यात खोट्या, जरा सांग दे म्हणा ते आरक्षण आहे ते. हा दिल्यावर मग बोलल्यावर मग नाव ठेवा आम्हाला. दरेकर साहेबांनी नंतर नाव ठेवलं पाहिजे आम्हाला. दिलंय तुम्हाला ओबीसीतून आरक्षण दिलंय, तुमची सगळ्या स्वारीची अंमलबजावणी केली, तिने गॅजेट लागू केलेत, मग तुम्ही का बोलता? मग ठीक आहे, हे देत नाही म्हणून तर आम्हाला सत्तेकडे जायची वेळ आली ना.
सरकार एकीकडून सांगताय.
छगन भुजबळ छगन भुजबळ हे ओबीसी नेते आहेत, त्यांनी विरोध करणं आपण समजू शकतो. मात्र जे मराठी आहेत, जरी राणे असतील किंवा इतर मराठी आमदार असतील, मंत्री असतील, त्यांचाही आतून विरोध आहे, काही स्पष्टपणे बोलताय.
नाही नाही मला वाटत नाही तसं, की कारण हे देवेंद्र फडणवीसांनी बळच बोलायला लावलं असावं त्यांना. कारण राणे साहेबांचं त्यांच्या वयानुसार मी त्यांना बोलत नाही. मी प्रत्येक वेळेस दादा आणि सन्मान शब्द वापरतो. हा काय जरी कोणी काय बोलत असेल किंवा आम्ही बी, तर ते ते मुलगा बोलला तर समजा समाज बोलतो किंवा आम्ही बोलतो, परंतु त्यांचा शेवटी सन्मानच करतो आम्ही, कारण वय मोठं आहे, अनुभव मोठा आहे त्यांचा, तरी आम्ही त्यांना प्रत्येक वेळेस सन्मानानं बोलतो. पण त्यांनी समजून घ्यायला पाहिजे, राज्यातले लोक सन्मान देत आहेत, दादा म्हणतायत, तर मग आपण बी थोडं समाजाच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत, आपण नाही बोलायला पाहिजे, हे पण त्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. आम्ही तर त्यांचा सन्मानच करतोय, सन्मान शब्दाचा अर्थ त्यांनी समजून घेतला पाहिजे. आणि बाकीचे जे बोलतात ना, यांना समाजाचं देणं घेणंच नाही. ह्या बाकीच्यांना, यांना फक्त देवेंद्र फडणवीस पाहिजे आणि पक्ष पाहिजे, जात फीत काही नको यांना, जातीचे लोक पण नको यांना, आमदार व्हायचे गोड बोलून त्यांच्याकडून, बस एवढंच यांचं काम आहे.
सर सरकार म्हणतंय की आम्ही सगळं काही दिलंय.
मराठा आरक्षणाबाबत मराठा आरक्षणाबाबत शरद पवारांची दुटप्पी भूमिका असल्याचं विखे पाटलांनी म्हणलंय, कसं बघताय याकडे?
आणि त्यांची यांची लय सरळ आहे होय, यांची एक टप्पी आहे का? अकरा महिने झाला आम्हाला सगळ्या स्वारीची अंमलबजावणी देतो म्हणलं, चार दिवसात केसेस मागं घेऊ म्हणले होते, आज बारा महिने होते एकोणतीस तारखेला. यांची लय सरळ भूमिका आहे का? ते तर नाही तर जो धडाचे जनतेला माहिती आहे ना, त्यांनी वाटोळं केलंय म्हणून तर लोक तुम्हाला मागतात ना. तुम्ही त्यांच्यापेक्षा खालच्या विचारांचे निघालात, त्यांच्यापेक्षाही आम्हाला तर समाजाला माहीतच आहे ना आमचं कोणी वाटोळं केलंय, आमचं सोळा टक्के आरक्षण कुठं गेलं सगळं समाजाला माहिती आहे. त्यांनी दिलं नाही म्हणून तुम्हाला द्यायचं नाही, त्यांच्यापेक्षा खालच्या विचाराचे निघालात तुम्ही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की मराठा समाजाचे मंत्री तुमच्या सोबत नाहीये?
राणे साहेबां.
दोन्ही नाही, महाविकास आघाडी नाही, मंत्री नाही, फंत्री नाही, कोणीच नाही, सरकार नाही, कोणी नाही, यांना फक्त मराठ्यांचं वाटोळं करायचे आणि यांची पोळी यांना बाजून घ्यायची. पण जे जे मराठ्याचे आमदार मराठ्यांच्या विरोधात बोलतायत ना, त्यांचा मराठी ह्यावेळेस कार्यक्रमच लावणार आहे. बोल म्हणा तुला काय बोलायचं ते,
विखे पाटील विखे पाटील म्हणाले होते की मनोज जरांगे म्हणजे मराठा समाज नाही.
कळन त्यांना, कळन त्यांना, आहे का नाही?